नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले पाचशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले एको एकशे एकोणीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले बाराशे नव्वद क्विंटल जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर हिवरगाव येथे अवकालेले वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकालेली तीनशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेली एकशे ब्याऐंशी क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले सहा हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले चारशे सहा क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले तेराशे पन्नास क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.